नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Cooking with Dhanu. आज आपण बनवतोय मेथीची भाजी. मेथीची भाजी खूप पौष्टिक असते. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले मी मेथी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर इथे ठेवली कढई. कढई गरम झाली की यात मी टाकते 2 ते 3 पळी तेल. तेल छान गरम झालं की यात मी टाकते जिरं. यात मी टाकते लसूण. भरपूर लसूण टाकायचा, खूप छान लागतो. लसूण थोडासा गोल्डन झाला की त्यात मी टाकते हिरवी मिरची. 3 ते 4 हिरवी मिरची घेतली मी. यात मी टाकते थोडंसं हिंग, थोडीशी हळद. हळद नाही टाकली तरी चालेल. याला छान परतवून घ्यायचं. मग यात स्वच्छ धुवून घेतलेली मेथी टाकायची. छान मेथी मिक्स करून घेऊ आपण. मेथी मस्त मिक्स करून घ्यायची. थोडीशी मेथी शिजली की यात आपण टाकून घेऊ मीठ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मेथीला थोडंसं शिजू द्यायचं. 5 मिनटं मेथी शिजल्यानंतर यात मी टाकते शेंगदाण्याचं कूट. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून एक 10 मिनटं मेथी शिजू द्यायची. बघा, आपली मेथीची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.